आज मी करते सुक्या बोंबलाची कुरकुरीत चटणी. त्यासाठी लागणारं साहित्य हे बोंबील, हिरवी मिरची, लसूण, जिरे आणि मीठ. पहिले आपण बोंबील भाजून घेऊ. बोंबील भाजून झाले, त्यात हे पाण्यात असे भिजत ठेवूया आणि मग दोन पाण्यात आपण धुवून घेऊ. मिरची, लसूण आणि जिरे हे सर्व एकत्र भाजू आपण. प्रकारे आपलं हे सर्व प्रकार भाजून झालेला आहे. हे सर्व साहित्य ठेसूया सर्व एकत्र. प्रकारे आपले बोंबील ठेसून झालेले आहे. आता आपण हिला फ्राय करूया. आता हे कुरकुरीत होतपर्यंत, लाल चांगले लाल होतपर्यंत, कुरकुरीत होतपर्यंत आपण मस्त भाजून घेऊ गरम मंद आचेवर. अशा प्रकारे आपली बोंबलाची चटणी तयार झाली.